नमस्कार विद्यार्थी मित्रो, वर्ग दहावा, विषय भूगोल, पाठ सहावा, लोकसंख्या. लोकसंख्या या पाठाविषयी आज आपण बघणार आहोत. लोकसंख्या या पाठामध्ये भारत आणि ब्राझील या दोन देशांचा तुलनात्मक अभ्यास आपल्याला करायचा आहे. कोणत्याही देशासाठी लोकसंख्या हे एक महत्वाचे संसाधन आहे असते. जसे की त्या देशाच्या आर्थिक सामाजिक प्रगतीसाठी त्या त्या देशातील लोकसंख्या आणि तिची गुणवत्ता हे दोन महत्वाचे घटक असतात. तर सर्वप्रथम आपण भारत या देशाविषयीच्या लोकसंख्येच्या वितरण आणि घनतेविषयी अभ्यास करणार आहोत. आपल्याला आकृती सहा पॉईंट एक दिलेली आहे अ, त्यामध्ये लोकसंख्या वितरण दाखवण्यात आलेलं आहे दोन हजार अकरा सालचं टिंब पद्धतीने आणि प्रमाण आहे एक टिंब बरोबर दोन लाख व्यक्ती. तर आकृती सहा पॉईंट एक मध्ये आ यामध्ये लोकसंख्या वितरण, लोकसंख्येची घनता दोन हजार अकरा हे क्षेत्रघनी पद्धतीने दाखवण्यात आलेलं आहे. रंगछटा पद्धत, त्यामध्ये प्रमाण आहे आपल्याला शंभर पेक्षा कमी व्यक्ती ते पाचशे पेक्षा जास्त व्यक्ती असे एकूण चार गटात ते विभागणी केलेली आहे. फिकट रंगापासून तर गडद रंगाकडे वाढत गेलेला आहे. आणि त्यावरून आता आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची आपण त्या नकाशामध्ये नकाशा वाचन करून उत्तरे शोधणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्या आपल्या भारत देशात लोकसंख्या वितरण आणि घनता कशी आहे याचा अभ्यास होणार आहे. पहा, पहिला प्रश्न आहे आपल्याला, लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेले प्रदेश कोणते? तर आता इथं आपल्याला रंगछटा पद्धतीमध्ये जाऊन आपल्याला ते दिसत आहे की गंगा नदीच्या मैदानाचे खोरे, मैदानी प्रदेश, त्यामध्ये उत्तर प्रदेश, बिहार राज राज्यातील काही भाग, बिहार राज्यातील गंगा नदीचं खोरे हे आपल्याला दिसते. तर दक्षिणेला केरळ आणि तामिळनाडू हे दोन राज्य दिसत आहेत. त्याचबरोबर दुसरा प्रश्न जर पाहिला आपण तर सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले प्रदेश कोणते विचारलेले आहे. त्यामध्ये एकदम फिक्कट रंग असलेले म्हणजे शंभर पेक्षा कमी व्यक्ती असलेले प्रदेश, एका चौरस किलोमीटरमध्ये शंभर पेक्षा कमी व्यक्ती असलेले प्रदेश, त्यात येतात तीन राज्य, ते म्हणजे मिझोरम, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम. तुम्ही नकाशामध्ये बघू शकता. पुढचा प्रश्न थोडा मोठा देण्यात आलेला आहे की वरील नकाशाचा विचार करता भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेशांची विभागणी खालील तक्त्यात आपल्याला करायची आहे. ते चार गट जे रंगछटा पद्धतीमध्ये देण्यात आलेले आहे त्यांच्यामधूनच आपल्याला त्या गटात प्रत्येक राज्याची विभागणी करायची आहे. शंभर पेक्षा कमी पहिला गट, दुसरा आहे एकशे एक ते दोनशे पन्नास, तिसरा आहे दोनशे पन्नास ते पाचशे आणि चौथा आहे पाचशे पेक्षा जास्त. तर आपण नकाशामध्ये बघितलं तर शंभर पेक्षा कमी असलेले तीन राज्य आपल्याला दिसतात, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि मिझोरम. एकशे एक ते दोनशे पन्नास मध्ये आपल्याला जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मेघालय, मणिपूर आणि नागालँड हे राज्य दिसत आहेत. रंगछटा पद्धतीमध्ये बघू शकता तुम्ही. दोनशे एकावन्न ते पाचशे या गटात गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, झारखंड, आसाम आणि त्रिपुरा राज्य आहे. तर पाचशे पेक्षा जास्त व्यक्ती असलेले राज्य आहे पंजाब, हरियाणा, दिल्ली, चंदीगड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, केरळ आणि तामिळनाडू. मित्र हो, या तक्त्यावरून आता पुन्हा आपल्याला पुढचा असा भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये प्रश्न येतो की या भारतामध्ये सर्वदूर लोकसंख्या वितरण किंवा लोकसंख्या घनता ही समान आहेत का? तर अर्थातच नाही. मग त्याचं कारण काय? त्या कारणाविषयी आपल्याला सांगता येईल की भारतात असलेलं हवामान, असमान हवामान किंवा भूरूप. तर ते पहा, स्पष्टीकरणामध्येही आपल्याला त्यांचा सहसंबंध जोडायचा आहे की प्राकृतिक रचना व हवामान यांचा भारतातील लोकसंख्या वितरणाशी सहसंबंध जोडा आणि त्यावर टिप्पणी करा. त्यामध्ये आपल्याला सांगता येईल की भारतातील लोकसंख्येचे वितरण हे असमान असून ते प्राकृतिक रचना व हवामान तसेच जीवन जगण्याची सुलभता या बाबींचा परिणाम झालेला दिसतो. आणि म्हणून आपल्याला जे उंच हिमालय पर्वत किंवा दुर्गम भाग या ठिकाणी कमी लोकसंख्या घनता दिसते, तर जो मैदानी भाग आहे तिथं दाट लोकसंख्या दिसते.
आपल्या भारताची लोकसंख्या दोन हजार अकरा सालची जी जनगणना झालेली आहे त्यानुसार एकशे एकवीस कोटी एवढी होती. आपल्या भारताचं भूक्षेत्र जर पाहिलं तर ते जगाच्या भूक्षेत्राच्या दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के आपल्या भारताला लाभलेलं आहे. लोकसंख्या वितरणानुसार आपल्या भारतात जागतिक लोकसंख्येच्या सतरा पॉईंट पाच टक्के लोकसंख्या केवळ एक ते आपल्या भारतामध्ये आहे. आणि सरासरी जर घनता पाहिली तर दर चौरस किलोमीटरमध्ये आपल्या भारतामध्ये तीनशे ब्याऐंशी लोक राहतात आणि त्यामुळे जगामध्ये आपल्या भारताचा लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागलेला आहे. मग हे असमान वितरण पुन्हा पाहूया की सुपीक जमीन, मैदानी प्रदेश, पाण्याची उपलब्धता असलेल्या भागात अनेक शतकांपासून मानवी वस्ती निर्माण होत गेलेली आहे, स्थापन होत गेलेली आहे. कारण शेतीसाठी लागणारं पाणी, उद्योगधंद्यासाठी लागणारा मैदानी भाग, ते त्यामुळे तेथे लोकसंख्येचे केंद्रीकरण झालेले आहे आणि म्हणून तेथे लोकसंख्येचे दाट वितरण आहे. उदाहरणार्थ आपण पाहिलेलंच आहे, उत्तरेकडील मैदानी प्रदेश दिल्ली, चेन्नई, कोलकाता, मुंबई, पुणे, बंगळुरू इत्यादी शहरं सुद्धा त्यामुळेच विकसित झालेली आहे उद्योगधंद्याच्या दृष्टीने. तर पर्वतीय डोंगराळ प्रदेश किंवा शुष्क वाळवंटी प्रदेश आणि घनदाट घनदाट वनक्षेत्रे यामध्ये सुविधांचा अभाव असल्यामुळे तिथं लोकसंख्या आपल्याला विरळ आढळते. आपला दुसरा देश आहे ब्राझील. ब्राझील देशासाठी आपल्यालाही ब्राझीलचे दोन नकाशे दाखवण्यात आलेले आहे. पहिला आहे लोकसंख्या वितरण आणि तोही टिंब पद्धतीने, आणि दुसरा लोकसंख्या घनता क्षेत्रघनी पद्धतीने आपल्याला रंगछटा पद्धतीने दाखवण्यात आलेला आहे आणि त्यावर काही प्रश्न विचारण्यात आलेली आहे. पहा, पहिला प्रश्न, लो कोणत्या भागात लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर केंद्रित झालेली आढळते? मित्रो, आपल्याला त्या रंगछटा पद्धतीमध्ये दिसत आहे की Rio de Janeiro, Sao Paulo राज्य किंवा पूर्व किनारपट्टीवर आपल्याला हे लोकसंख्या केंद्रित झालेली दिसत आहे. तर दुसरा प्रश्न, कोणत्या भागात लोकसंख्या अत्यंत कमी आहे? तर आपल्याला ते दिसत आहे अमेझॉन नदीचं खोरे, अतिदुर्गम भाग. तुम्ही आतापर्यंत केलेल्या ब्राझील देशाच्या अभ्यासाच्या आधारे लोकसंख्या असमान वितरणाला कोणते घटक कारणीभूत असतील यावर आपल्याला टिप्पणी करायची आहे. तर मित्र हो, आपल्याला हे असमान वितरण जे पाहायला मिळत आहे त्याला आहे अतिदुर्गम भाग, प्रतिकूल हवामान, आणि म्हणून आपण त्यावर टिप्पणी करू शकतो की ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीवर आपल्याला दाट लोकसंख्या आढळते आहे, पण ज्या ठिकाणी अमेझॉन नदीचं खोरे तिथं दमट उष्ण हवामान, वनराई, जंगल, वर्षावने आणि प्रतिकूल हवामान, त्यामुळे तेथे लोकसंख्या ही खूप अत्यल्प आढळते, कारण मानवी वस्तीस ती जागा योग्य नाही. नंतर आपल्याला पूर्ण ब्राझील देशाच्या दोन हजार दहाच्या लोक जनगणनेनुसार जर आपण तुलना केली, अभ्यास केला तर दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार ब्राझील देशाची लोकसंख्या एकोणीस कोटी एवढीच आहे. त्यानुसार लोकसंख्येच्या दृष्टीने जगात आपल्या या ब्राझील देशाचा पाचवा क्रमांक लागतो, तो क्षेत्रफळाच्या दृष्टीनेही पाचवाच क्रमांक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पृथ्वीच्या भूभागापैकी पाच पॉईंट सहा टक्के भूभाग या ब्राझील देशाला लाभलेला आहे, तर लोकसंख्या जगाच्या लोकसंख्येपैकी दोन पॉईंट अठ्याहत्तर टक्के लोकसंख्या या ब्राझील देशात आहे आणि त्यामुळे लोकसंख्येची सरासरी घनता, क्षेत्रफळ आणि लो, लोकसंख्या एकूण लोकसंख्या यांचं जर गुणोत्तर काढलं तर आपल्याला प्रति चौरस किलोमीटरमध्ये फक्त तेवीस व्यक्ती तिथं दिसतात. म्हणजे एका चौरस किलोमीटरमध्ये तेवीस, तर प्रत्येक व्यक्तीला किती क्षेत्र लाभत लाभलेलं आहे हे यावरून आपल्याला लक्षात येते. भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये पाहिलं आपण तर ब्राझील हा देश दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात आहे हे आपण पाहिलेलं आहे आणि ब्राझीलमध्ये लोकसंख्येचे वितरण असमान आहे. बहुतांश लोकसंख्या पूर्व किनारपट्टीच्या भागात तीनशे किलोमीटर रुंदीच्या पट्ट्यातच आपल्याला जास्त दाट आढळते. ब्राझीलच्या किनारपट्टीजवळ सखल भाग आहे, त्यातही आग्नेय किनारपट्टीचा भाग हा अनुकूल हवामानामुळे वस्त्यांना सुयोग्य बनलेला दिसतो. सुपीक जमीन व संसाधनांच्या उपलब्धतेमुळे कृषी व उद्योग यांची या भागात भरभराट झालेली दिसते. परिणामी या भागात लोकसंख्येची घनता जास्त आहे. परंतु या उलट जर आपण अमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये पाहिलं तर आधी सांगितलं मी, प्रतिकूल हवामान, जास्त पर्जन्यमान, दुर्गमता, दाट वने यामुळे मानवी वस्त्या तिथं निर्माण होण्यास मर्यादा आलेली आहे.
आणि म्हणून तेथे लोकसंख्या वितरण हे विरळ दिसते. ब्राझीलचा मध्य व पश्चिम भाग हा कमी लोकसंख्येचा आहे. ब्राझीलमधील उच्चभूमीच्या या प्रदेशात लोकसंख्येची घनता ही आपल्याला मध्यम स्वरूपाची आढळते. तर याप्रमाणे आपण भारत आणि ब्राझील या दोघं देशांचा लोकसंख्या वितरणानुसार आणि घनतेनुसार अभ्यास केलेला आहे. पुढच्या.